माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज षष्टी, खंडेरावाचे गाणे. जेजुरगडाला निघाले पायी पायी, देव मल्हारी भेटण्याची झाली मला घाई. जेजुरगडाला निघाले पायी पायी, देव मल्हारी भेटण्याची झाली घाई. देव मल्हारी भेटण्याची झाली मला घाई. चंपाषष्ठीला यात्रा भरते फार मोठी, चंपाषष्ठीला यात्रा भरते फार मोठी. भक्तजनांच्या होता गाठी भेटी, भक्तजनांच्या होता गाठी भेटी. खोबरा भंडारा घेण्याची झाली मला घाई, खोबरा भंडारा घेण्याची झाली मला घाई. जेजूरगडाला निघाली पायी पायी, जेजूरगडाला निघाली पायी पायी. देव मल्हारी भेटण्याची झाली मला घाई, देव मल्हारी भेटण्याची झाली मला घाई. जेजूरगडाला निघाले पायी पायी. घोड्यावरती स्वारी देवाला शोभते भारी, घोड्यावरती स्वारी देवाला शोभते भारी. भक्त करतात देव मल्हाराची स्वारी, भक्त करतात देव मल्हाराची स्वारी. हार गो फुले घेताना झाली मला घाई, हार फुले घेताना मला जाई जुई. जेजूरगडाला निघाले पायी पायी, जेजूरगडाला निघाले पायी पायी, जेजूरगडाला निघाले पायी पायी. देव मल्हारी भेटण्याची झाली मला घाई, देव मल्हारी भेटण्याची झाली मला घाई. 9 लाख पायरीचा महिमा आहे थोर, 9 लाख पायरीचा महिमा आहे थोर. त्यात आहे देव मल्हारीचे मंदिर, त्यात आहे देव मल्हारीचे मंदिर. गुळ खोबरं प्रसाद घेण्याची झाली नवलाई, गुळ खोबरं घेण्याची झाली नवलाई. जेजूरगडाला निघाले पायी पायी, जेजूरगडाला निघाले पायी पायी. देव मल्हारी भेटण्याची झाली मला घाई, जेजूरगडाला निघाले पायी पायी, जेजूरगडाला निघाले पायी पायी. एका जनार्दन म्हाळसा बानूचा संसार, एका जनार्दनी म्हाळसा बानूचा संसार. अर्ध्या गडावर बानू भक्तांना भेटणार, अर्ध्या गडावर बानू भक्तांना भेटणार. जेजूरगडात चढताना झाली घामाघुमबाई, जेजूरगड चढताना झाली घामाघुमबाई. जेजूरगडाला जाण्याची झाली घाई, जेजूरगडाला जाण्याची झाली घाई. जेजूरगडाला निघाले पायी पायी, देव मल्हारी भेटण्याची झाली मला घाई, देव मल्हारी भेटण्याची झाली मला घाई. अरे जेजूरगडाला निघाले पायी पायी, देव मल्हारी भेटण्याची झाली मला घाई, देव मल्हारी भेटण्याची झाली मला घाई, देव मल्हारी भेटण्याची झाली मला घाई. खंडेराव महाराज की जय.